Open sunroof.
Sorry, I still didn't get that. Please say your command again.
मंडळी, माझ्याबरोबर आहे Maruti Suzuki Dzire 2024 नवीन मॉडेल आणि याच्यामध्ये आता 4 सिलेंडरऐवजी 3 सिलेंडर जे आहे ते देण्यात आलेले आहेत. तर आता किती व्हायब्रेशन मिळतं या गाडीमध्ये टेस्ट करूयात. ऐकलात आवाज? चांगलं रिफाईन इंजिन आहे. हां, 4 सिलेंडरसारखं नाही आहे, पण याच्यामध्ये जे मायलेज आहे ते तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा सांगतो. या गाडीमध्ये मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये 24.79 kmplचं मायलेज तुम्हाला मिळतं. त्याचबरोबर 25.71 kmplचं मायलेज तुम्हाला ऑटोमॅटिकमध्ये मिळतं आणि CNGमध्ये मिळतं 33.73 kmplचं जबरदस्त मायलेज आहे. गाडीची माहिती मी आता तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला मारुती सुझुकीची ही गाडी देणार आहे 5 स्टार सेफ्टी सोबत चांगलं इंजिन. हां, आता थोडंसं इंजिनमध्ये तुम्हाला कॉम्प्रोमाइज करावं लागेल जुन्यापेक्षा, पण चांगलं मायलेज तर तुम्हाला मिळणार आहे. शिवाय तुम्हाला सर्व्हिस कॉस्टसुद्धा कमी ही गाडी देणार आहे. मी बोलतोय Maruti Suzuki Dzire, जी की नवीन आत्ताच लॉन्च झालेली आहे. हे ZXI plus variant आहे मॅन्युअलमधलं. याच्यामध्ये तुम्हाला LXI, VXI, ZXI आणि ZXI plus असे 4 व्हेरियंट्स मिळतात. सध्या तुमच्या स्क्रीनवरती बघून घ्या गाडीच्या ऑन रोड किमती. या आहेत पुण्यातल्या ऑन रोड किमती. ही गाडी सध्या इंट्रोडक्टरी प्राईजमध्ये विकली जात आहे, पण लवकरच या गाडीच्या प्राइजेस वाढणार आहेत. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगू, ही गाडी CNGमध्ये सुद्धा उपलब्ध आहे आणि लवकरच याचा सुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील. नमस्कार मंडळी, मी अजिंक्य तुमचं स्वागत करतो Auto Helper मराठी या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. 30,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत, त्याबद्दल धन्यवाद आणि मला असेच 50,000 पूर्ण करण्यासाठी मदत करा. चला गाडीची डिझाईन आणि इतर फीचर्स बघूयात. फ्रंट डिझाईनमध्ये तुम्ही बघू शकता की आता जुनी जी डिझायर आहे आणि ही नवीन खूप बदललेली आहे. जुनी या ठिकाणी उभी आहे, तुम्ही बघू शकता. इथे जर तुम्ही पाहिली, ही आहे जुनी डिझायर, जी की स्विफ्टसारखीच दिसत होती. पण आता ही जी नवीन डिझायर आहे, ही नवीन डिझायर पूर्णपणे बदललेली आहे. हा प्लॅटफॉर्म तोच आहे, हार्टटेक प्लॅटफॉर्म तोच आहे. आपण त्याला पहिल्यांदा हार्ट अटॅक म्हणत होतो, पण आता समोरच्याला हार्ट अटॅक ही गाडी आणणार आहे, कारण याच्यामध्ये सेफ्टी वाढवलेली आहे. थोडंसं वजन वाढलेलं आहे गाडीचं आणि 65 किलो वजन जे आहे ते वाढलेलं आहे गाडीचं, कारण याच्यामध्ये हाय स्ट्रेंथ स्टील जास्त वापरण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे या गाडीचा शेल जो आहे तो आता इंटॅक्ट राहतो, त्याच्यामुळे तुम्हाला जबरदस्त सेफ्टी मिळते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पियानो ब्लॅक कलरची इथे स्ट्रीप देण्यात आलेली आहे, छान वाटते ही. त्यानंतर सुझुकीचा लोगो ब्लॅक कलरमध्ये ग्रिल मिळते. याच्यानंतर तुम्ही इथे नंबर प्लेट प्लेस करू शकता. स्किड प्लेट जे आहे ते तुम्हाला बॉडी कलरमध्ये मिळते. इथे तुम्हाला फ्रंट कॅमेरा जो आहे तो मिळतो, 360 डिग्री कॅमेरा या गाडीमध्ये मिळत आहे. त्यानंतर फॉग लॅम्प्स LEDमध्ये मिळतात. या गाडीमध्ये मिळतात आता LED headlamps. तुम्हाला टोटल 6 बॅरल्स याच्यामध्ये देण्यात आलेले आहे, त्यामुळे रात्रीचा थ्रो जबरदस्त असणार आहे. DRLs याच्यामध्ये मिळतात आणि इथे तुम्हाला इंडिकेटर मिळतात. ही हेडलॅम्प लवकरच तुम्हाला इतर गाड्यांमध्ये देखील बघायला मिळणार आहे, कारण कंपनी पार्ट शेअरिंग करत असते, त्याच्यामुळे त्यांचा फायदा होतो.
फ्रंट डिझाईन जबरदस्त अपेलिंग वाटते. साईड डिझाईनवरती आल्यानंतर ना सगळ्यात पहिल्यांदा आपली नजर जाते ती म्हणजे चाकावरती. या ठिकाणी तुम्ही बघू शकता 185/65 R15चा टॉप मॉडेलमध्ये तुम्हाला टायर जो आहे तो दिला जातो. लोअर वेरियंटमध्ये तुम्हाला 14 इंच मिळतात. इथे डायमंड कट अलॉय व्हील्स तुम्हाला मिळतात. ऑटो फोल्डेबल इलेक्ट्रिकली ORVMs आहेत. यावरती तुम्हाला इंडिकेटर देण्यात आलेला आहे. 360 डिग्री कॅमेरा इथे देण्यात आलेला आहे. यानंतर आपण जर थोडंसं पुढं आलो तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कंपनीने इथे कॉस्ट कटिंग केलेली नाही. पुढे केली, मी कुठे सांगतो की कुठे तुम्हाला कॉस्ट कटिंग बघायला मिळते, पण या ठिकाणी बघू शकता इथे फ्रंट पॅसेंजरसाठी सुद्धा रिक्वेस्ट बटन आहे, तुम्हाला ड्रायव्हर साईडला देखील बघायला मिळतं. त्यानंतर ना तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं मिळतं छोटंसं सनरूफ. हे कामाचं आहे का नाही हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. ग्राउंड क्लिअरन्स 163 mmचा या गाडीमध्ये सांगण्यात आलेला आहे. पण तुम्हाला सांगू का, ही गाडी आत्ता मी खराब रोडवरनं आणली. 163 mmचा जरी तुम्हाला ऑन पेपर वाटत असेल तरी कुठे घासणार नाही गाडी, घाबरायची गरज नाही. त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे गाडीची ब्रेकिंग सिस्टीम देण्यात आलेली आहे. पुढे डिस्क ब्रेक तुम्हाला मिळतो, पाठीमागे ड्रम ब्रेक देण्यात आलेला आहे. ABS, EBD, ESP, corner stability control हे सगळे जे फीचर्स आहेत जे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. हा ग्लास एरिया जो आहे तो मोठा आहे, त्याच्यामुळे क्लोस्ट्रोफोबिक तुम्हाला गाडीत फील होणार नाही. जर तुम्ही CNG गाडी जरी घेतली पुढे जाऊन तरी तुम्हाला कॅप याच्या आतमध्येच मिळणार आहे, बाहेर मिळणार नाही, जशी की तुम्हाला स्विफ्टमध्ये मिळते. बाकी आता पाठीमागच्या साईडला आल्यानंतर ना सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही इथे बघू शकता की शार्क फिन अँटेना जो आहे तो इथे देण्यात आलेला आहे. त्यानंतर डिफॉगर देण्यात आलेला आहे. तुम्हाला इथे वायपर मिळत नाही, कारण सिडॅनला वायपरची गरज नसते, कारण याच्यावरती पाणी थांबत नाही. पाठीमागच्या साईडला तुम्ही इथे बघू शकता की ब्लॅक कलरची स्ट्रीप इथे देण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये सिल्वर लाइनिंग देण्यात आलेली आहे, सुझुकीचा लोगो. यानंतर तुम्हाला इथे कॅमेरा मिळतो आणि महत्त्वाचं म्हणजे इथे डिझायरचा एम्ब्लेम देण्यात आलेला आहे आणि जी टेल लॅम्प आहे ती आता जबरदस्त दिसते. यामध्येच तुम्हाला रिव्हर्स पार्किंग लॅम्प मिळतो आणि इंडिकेटर लॅम्प देखील याच्यामध्येच देण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता या गाडीमध्ये 4 पार्किंग सेन्सर्स जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. इथे कॉस्ट कटिंग नाहीये. गाडीचा बूट स्पेस कसा ओपन करायचा, तर इथून गाडीचा बूट स्पेस ओपन होत नाही, त्यासाठी तुम्हाला जावं लागतं आतमध्ये. मग आतमध्ये गेल्यानंतर ना इथे तुम्हाला ओपनर जो आहे तो दिलेला आहे, तो ओपनर ओढला की गाडीची डिक्की ओपन होते. गाडीचे डायमेन्शन्स अजिबात बदललेले नाहीत, तोच तुम्हाला व्हील बेस मिळतो, तोच तुम्हाला जो टोटल डायमेन्शन्स आहेत ते मिळतात. गाडीमध्ये 382 लिटरचा बूट स्पेस याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. आता गाडीमध्ये तुम्हाला स्पेअर व्हील देखील देण्यात आलेला आहे, जे की इथे खाली ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी बघू शकता स्पेअर व्हील जे आहे ते तुम्हाला 165/80 R14चं, म्हणजे तुम्हाला छोटा टायर याच्यामध्ये स्टेपनीमध्ये मिळतो आणि त्याचा मॅक्स स्पीड असेल 80 किलोमीटर. हे बसवल्यानंतर 80 किलोमीटरनेच गाडी चालवायची. बाकी CNG असेल तर तो बाटला इथे येईल. आता मी तुम्हाला म्हटलं होतं, आठवतंय, गाडीमध्ये कॉस्ट कटिंग देखील झालेले आहे. तर इथे कुठलंच इन्सुलेशन नाही आहे किंवा हायडिंग करण्यात आलेलं नाही, त्यामुळे सगळे मेकॅनिकल पार्ट्स इथे दिसत आहेत जे की खूप खराब वाटतंय.
अजून एक गोष्ट ते म्हणजे इथे देखील ओपन, इथे तुम्ही बघू शकता की सपोर्ट ठेवण्यात आलेला आहे, तो देखील तुम्हाला वरनच दिसतोय. ती एक खराब गोष्ट मला याच्यामध्ये वाटली. बाकी कॉस्ट कटिंग काय आहे ते आपण आतमध्येच बघूयात. बाकी हाय माउंटेड स्टॉप लॅम्प तुम्हाला इथे देण्यात येतो, जो की मी सांगितला नव्हता, आता सांगितला. तर चला आतमध्ये जाऊया आणि गाडीमध्ये काय काय फीचर्स आतमध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत ते बघूया. नवीन डिझायरमध्ये तुम्हाला अशा प्रकारची ट्रीम मिळते. आता हे काहीच बदल नाही आहे याच्यामध्ये, तुम्हाला कुठेच काही चेंजेस बघायला मिळणार नाहीत. पण इथे तुम्ही 1 लिटरची बॉटल आरामशीर ठेवू शकता. इथे मॅगझिन होल्डर देण्यात आलेला आहे, इथे स्पीकर देण्यात आलेला आहे आणि याच्यावर आल्यानंतर ना इथे सॉफ्ट टच मटेरियल थोडंसं यूज केलेलं आहे, हात ठेवायला बरं होतं. त्यानंतर इथे हँडल देण्यात आलेला आहे. 4 बटन्स इथे पॉवर विंडोचे बघू शकता. फर्स्ट जे आहे तो ऑटो डाऊन आहे. इथे तुम्हाला ऑटो फोल्डेबल ORVMचे कंट्रोल्स मिळतात. बाकी ट्रीमवरती जर तुम्ही ओपनर पाहिला तर तुम्हाला इथे सिल्वरमध्ये देण्यात आलेला आहे. बाकी beige and black colour plus सिल्वरचा colour इथे यूज करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला डोर ट्रीम मिळते. इथे तुम्हाला AC vent जे आहे ते देण्यात आलेलं आहे. हे थोडंसं मिसमॅच आहे, कारण याच्यामध्ये सिल्वर ट्रीटमेंट तुम्हाला दिली जात नाही, सेंटरला सिल्वर ट्रीटमेंट दिली जाते, त्यामुळे थोडंसं मिसमॅच वाटतंय. खाली आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता इंजिन स्टार्ट स्टॉपचं बटन देण्यात आलेलं आहे. इथे तुम्ही 360 डिग्री व्ह्यूचं बटन बघू शकता, ट्रॅक्शन कंट्रोल ऑन ऑफचं बटन, ऑटो इंजिन ऑन ऑफचं बटन, हेडलॅम्प लेवलर असे बटन्स इथे देण्यात आलेले आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला काही मिळत नाही. हे आहे बोनेट ओपनर आणि हे आहे फ्युएल लिड ओपनर. इथे तुम्ही ABC बघू शकता, डेड पॅडल देण्यात आलेला आहे. सीट जे आहे ते तुम्ही 6 वे ॲडजस्ट करू शकता. इथे तुम्ही हाईट ॲडजस्ट करू शकता, रिक्लाइन करू शकता आणि इथे दांडी देण्यात आलेली आहे मेकॅनिकल, ज्याने पुढे मागे तुम्ही करू शकता. हेडरेस्ट जे आहे ते ॲडजस्टेबल मिळतात. त्याच्याबरोबर तुम्हाला इथे फॅब्रिक अपहोल्स्ट्री देण्यात आलेली आहे, जी की बीच कलरमध्ये आहे, मळू शकते. हा एक ड्रॉबॅक याच्यामध्ये आहे. जर कुशन पाहिलं तर चांगलं कुशन आहे आणि लॉंग जर्नी वेळेस तुम्हाला याच्यामध्ये त्रास होणार नाही आणि बॅकला देखील चांगला सपोर्ट इथे मिळतोय. जर गाडीमध्ये तुम्हाला झोला बसला तर तुम्ही हलणार नाही. गाडीमध्ये अशा प्रकारची चावी तुम्हाला दिली जाते, जे की ट्रेडिशनल चावी आहे त्यांची. हीच तुम्हाला चावी इतर गाड्यांमध्ये देखील बघायला मिळते, ज्यामध्ये 3च बटन आहेत, बूट ओपनर, अनलॉक, लॉक. अशा प्रकारे 2 रिमोट तुम्हाला दिले जातात, जे की इथे ठेवावे लागतात. गाडीमध्ये 4 कलरचं डॅशबोर्ड तुम्हाला दिलं जातं. जसं की इथे बघू शकता ब्लॅक कलर यूज करण्यात आलेला आहे, त्यानंतर बीच कलर, त्यानंतर इथे सिल्वर कलर आणि इथे थोडासा वुडन फिनिश जो आहे तो देण्यात आलेला आहे, जो की थोडासा चॉकलेटी टाईप आहे. इथे देण्यात आलेला आहे 9 इंच इन्फोटेनमेंट स्क्रीन, जे की आर्केमिस कंपनीने सांगितलेले आहे की तुम्हाला याच्यामध्ये 6 स्पीकर्स दिले जातात, 2 पुढे, 2 पाठीमागे आणि 2 ट्विटर जे की पुढे आहेत. इथे बघू शकता voice assisted open sunroof,
Sorry, I still didn't get that. Please say your command again.
म्हणजे हे सनरूफ तुमचं याच्या थ्रू उघडत नाही. तुम्ही वायरलेसली तुमचा फोन जो आहे तो कनेक्ट करू शकता. अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्ले वायरलेसली मिळतं.
याच्यानंतर याचे कंट्रोल्स तुम्हाला इथे मिळतात आणि कॉलिंग कंट्रोल्स इथे मिळतात आणि इकडे तुम्हाला क्रूज कंट्रोल, त्याचबरोबर MID controls तुम्हाला याच्यामध्ये मिळतात. थोडासा एक स्लिक दिसला असताना तर एक प्रीमियम लुक आला असता. AC vents बघू शकता, सिल्वर कलरमध्ये लाइनिंग देण्यात आलेली आहे. इथे हजार्ड लाईटचं बटन देण्यात आलेलं आहे. ऑटो क्लायमेट कंट्रोल AC इथे तुम्हाला मिळतो. छोटासा डिस्प्ले इथे देण्यात आलेला आहे. इथे फॅनचं स्पीड तुम्ही ॲडजस्ट करू शकता आणि इथे तुम्ही टेम्परेचर कंट्रोल करू शकता. बाकी ACचे कंट्रोल्स तुम्हाला इथे मिळतात. या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचं स्टेअरिंग दिलं जातं लेदर रॅपमध्ये. इथे बघू शकता की तुम्ही हे स्टेअरिंग जे आहे ते हाईट ॲडजस्ट करू शकता. हां, आता टिल्ट ॲडजस्ट होतं, टेलिस्कोपिक होत नाही. ॲनालॉग क्लस्टर तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. मध्ये MID देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही फ्युल इकॉनॉमी तसेच ऑडो इतर गोष्टी बघू शकता. डाव्या साईडला तुम्हाला इथे RPM metre मिळतं, टेम्परेचर मीटर देखील देण्यात आलेलं आहे आणि या साईडला फ्युएल मीटर देण्यात आलेला आहे आणि इथे तुम्ही स्पीडोमीटर बघू शकता. ओल्ड स्कूल तुम्हाला इथे बटन मिळतात. आता गाडीचं TPMS जे आहे ती याच्यामध्ये तुम्हाला दिसत नाही. इथे बघू शकता TPMS तुम्हाला इथे बघायला मिळतं. गाडीच्या रिव्हर्स पार्किंग कॅमेऱ्याची क्लिअरिटी जी आहे ती आता तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर 360 डिग्री कॅमेरा देखील तुम्हाला इथे बघायला मिळतो. 2D आणि 3D दोन्हीमध्ये तुम्ही बघू शकता. आणि समजा तुम्ही गाडी चालवताय, आत्ता गाडी गिअरमध्ये, समजा आता न्यूट्रल आहे पण गिअरमध्ये आहे, तुम्ही गाडी चालवताय, तर अशा वेळेस राईट साईडला बटन देण्यात आलेलं आहे व्ह्यूचं. तिथे दाबल्यानंतर तुम्हाला इथे 360 डिग्री कॅमेरा बघायला मिळतो. इथे तुम्हाला स्ट्रक्चर बघायला मिळतं आणि इथे दाबल्यानंतर तुम्ही बघू शकता पूर्ण गाडी तुम्हाला बघायला मिळते आणि इथे तुम्ही ब्राईटनेस कंट्रोल करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला 360 डिग्री कॅमेरा दिलेला आहे, जी की एक चांगली गोष्ट आहे. इथे खाली चार्जिंग सॉकेट देण्यात आलेलं आहे 12 वोल्टचं. त्यानंतर इथे USBचं सॉकेट जे आहे ते देण्यात आलेलं आहे, ज्याला तुम्ही इन्फोटेनमेंट सिस्टीम जोडू शकता. यानंतर इथे तुम्हाला वायरलेस चार्जिंगचा पॅड जे आहे ते कंपनीने दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता दोन कप होल्डर्स तुम्हाला ऑफर करण्यात आलेले आहेत. इथे तुम्हाला गिअर लिव्हर मिळतो अशा प्रकारचा, जो की प्रत्येक मारुती सुझुकीच्या गाड्यांमध्ये तुम्हाला मिळतो. सिल्वर कलरचं ट्रीटमेंट इथे देण्यात आलेली आहे. हँडब्रेक इथे तुम्हाला अशा प्रकारचा मिळतो. महत्त्वाचं म्हणजे ग्लो बॉक्स तुम्हाला इथे कूल्ड ग्लो बॉक्स जो आहे तो कंपनीने दिलेला नाही आणि हा स्लोली ओपन होत नाही, डायरेक्टली पडतोय. बाकी स्पेस याच्यामध्ये कमी आहे, याच्यापेक्षा वॅगनारमध्ये तुम्हाला जास्त स्पेस मिळते. इथे छोटीच स्पेस जी आहे ती कंपनीने दिलेली आहे. इथे तुम्हाला मॅन्युअल डे नाईट IRVM दिलेला आहे. इथे कमीत कमी ऑटोमॅटिक तरी द्यावा असं माझी इच्छा होती, कारण गाडीची प्राईस जी आहे ती त्या मानाने आहे, जास्त आहे, पण इथे मॅन्युअल देण्यात आलेला आहे. दोन इथे तुम्हाला सनशेड्स देण्यात येतात, ज्याला आपण सनवायझर सुद्धा म्हणतो. इथे तुम्हाला व्हॅनिटी मिरर जो आहे तो बघायला मिळतो, पण तुम्ही इकडे आलात तर तुम्हाला तिकीट होल्डर जे आहे ते देण्यात आलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला रूफ लॅम्प मिळतो. हा चालू करण्यासाठी तुम्हाला अशा प्रकारे दाबावं लागतं आणि असं बंद करावं लागतं. इथे बटन देण्यात आलेलं आहे सनरूफचं. तुम्हाला शेड देखील मिळते. शेड तुम्ही मॅन्युअली ओपन करायची आणि इथे बटन देण्यात आलेलं आहे, त्याला दाबून तुम्ही सनरूफ ओपन करू शकता.
आणि क्लोज करू शकता. आता इथे छोटं सनरूफ, सिंगल पॅन सनरूफ तुम्हाला देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये फक्त छोटी मुलं बाहेर जाऊ शकतात, मोठा माणूस जाऊ शकत नाही. मोठा माणूस उभा राहिला तर अर्धा बाहेर जाईल आणि उडून जाईल. <laughs> त्यामुळे छोट्या मुलांसाठी इथे सनरूफ ठीक आहे. बाकी हे फीचर जे आहे ते गिमिक आहे, पर्सनली त्याचा वापर काहीच नाही आहे. मंडळी, पाठीमागच्या रोमध्ये तुम्हाला मी म्हणणार नाही चांगली जागा मिळते, पण ठीकठाक जागा मिळते. आता या ठिकाणी हे सीट मी माझ्या उंचीप्रमाणे ॲडजस्ट केलं आहे. तुम्हाला गुडघ्यांना भरपूर जागा मिळते, अंडर थाय सपोर्टसुद्धा चांगला आहे, रिक्लाईनसुद्धा चांगला आहे, पण थोडंसं इथे स्कूप आहे, पण जागा कमी आहे. आता माझी उंची 6 फूट आहे आणि जर तुम्ही असं जर अपराईट बसले की इथे डोकं घासतंय माझं, सो ते एक आहे, थोडंसं तुम्हाला खाली सरकून बसावं लागतं. बाकी पाठीमागे तुम्हाला चांगला सपोर्ट मिळतो. मध्ये बसणाऱ्याचं थोडंसं हाल होणार आहेत कारण इथे हंप आहे, प्लस इथे दोनच तुम्हाला ॲडजस्टेबल हेडरेस्ट ऑफर करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामुळे मध्ये बसणाऱ्याचं थोडंसं हाल होऊ शकतं, जास्त नाही काही बोलणार मी याच्याबद्दल. इथे तुम्हाला हँडरेस्ट देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये 2 कप होल्डर देखील आहेत. लॉंग जर्नी वेळेस उपयोगाला येतील. 3.3 सीट बेल्ट्स तुम्हाला याच्यामध्ये दिले जातात. बाकी चाइल्ड सीट्स तुम्ही बसवण्यासाठी अँकर्स इथे देण्यात आलेले आहेत. बाकी पाठीमागचं सीट ओकेश आहे, उंच जास्त असताल तर थोडंसं त्रास होऊ शकतो. बाकी बघायला गेलं तर गाडीमध्ये जास्त आता काही बोलण्यासारखं नाही आहे. आपण जाऊया पुढे आणि इंजिनबद्दल जाणून घेऊया. मंडळी, गाडीमध्ये आता नवीन स्विफ्टचं इंजिन जे आहे ते याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे, जे की Z12E सिरीजचं 1.2 litre naturally aspirated petrol engine याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. हे इंजिन 3 सिलेंडर आहे, त्याच्यामुळे थोडेसे व्हायब्रेशन्स तुम्हाला जाणवतील. हे इंजिन पेट्रोलमध्ये 81 PS power आणि 111 NM torque generate करते आणि जर तुम्ही CNG गाडी घेतली तर 69 PS power आणि 101 NM torque produce करते. गाडीमध्ये तुम्हाला CNG मध्ये चांगला टॉर्क जो आहे तो बघायला मिळतो. आता हे इंजिन स्टार्ट करून याच्यामध्ये मिळणारे व्हायब्रेशन्स चेक करूयात. ऐकलं, जबरदस्त व्हायब्रेशन याच्यामध्ये आहेत, पण इन्सुलेशन देण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं केबिनमध्ये आवाज कमी येईल. पण हे इंजिन तुम्हाला जास्त मायलेज देणार आहे, पॉवर इफिशियंट आहे. 4 सिलेंडर इंजिनवरनं 3 सिलेंडरवर आलेली आहे गाडी. तुमचं मत काय आहे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. या गाडीचा CNG मधला लवकरच रिव्ह्यू येणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र.